pankaja munde बोलतायत, थेट जाऊया.
एक व्यवस्था आहे आणि त्याच्यामध्ये जे होणार आहे ते होणार आहे, पण मला जो विश्वास आहे अशा प्रकारची कुठलीही घटना घडलेली नाही आहे. संपूर्णतः आमचे सर्व उमेदवार विजयी होतील.
नाही, पण लोकसभेनंतर महाविकास आघाडीचा आत्मविश्वास वाढलेला आहे, त्यामुळे महायुतीची मतं फुटतील असा दावा महाविकास आघाडी करताना पाहायला मिळतो.
क्रॉस वोटिंग होईल असं,
ठीक आहे ना, आता आपल्याला काही तास वाट बघावी लागेल, थोड्याच तासात निकाल बाहेर येईल.
क्रॉस वोटिंग होऊ शकतं का असं वाटतंय का तुम्हाला?
माझ्या पुरता मर्यादित आणि माझ्या पक्षाचा आणि महायुतीचा मला नाही वाटत.
रोल काय सांगाल?
pankaja munde ताई, ताई
मला रिपोर्ट
सगळे सगळे अरे त्यांना
आपल्यासोबत पंकजा
पुढे बाजार होऊ शकतो अशा प्रकारची सुद्धा जी आहे ती चर्चा आहे.
सीमा सर.
आमदारांनी मला दर्शन सकाळी घेऊन या आणि मी घेऊन आले. माझ्या तिथेच राहते मी जवळ आणि बाप्पाचे आशीर्वाद नक्कीच माझ्या पाठीशी आहे, तेवढं लोकांचं प्रेम आहे.
ताई, महायुतीतली काही मिलिंद नार्वेकर महाविकास आघाडीने उमेदवार दिलेत, त्यांचा संपर्क सगळ्याच आमदारांशी, त्यामुळे महायुतीत काय दगाफटका होऊ शकतो का?
माझं एवढंच म्हणलंय की आता एक 5-6 वाजेपर्यंत सर्वांना संयम बाळगायची गरज आहे. जे आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. मी एक उमेदवार आहे, त्यामुळे बाकी गोष्टीवर मी काय टिप्पणी करणार. मी माझ्या आणि माझ्या सहकारी उमेदवारांच्या विजयाबद्दल बोलू शकते.
पंकजाताईंचा काय कॉन्फिडन्स आहे?
माझा कॉन्फिडन्स आहे की आमचे सर्व उमेदवार विजयी होतील.
साठी या होत्या pankaja munde ताई आणि त्यांनी आपल्यासोबत बातचीत केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट वेदांत सह मी अजय माने, pudhari news, मुंबई.